नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. पालघर येथील वैतरणा दहिसर परिसरातील ग्रामपंचायत शाळा बांधून देण्याची मागणी करत वसई पंचायत समिती येथे वैतरणा दहिसर येथील नागरिकांचे आंदोलन. मागील चार महिन्यापासून पहिली ते चौथी ही शाळा शासनाकडून तोडण्यात आली, परंतु ती शाळा परत बांधण्याचे काम अजून सुरू करण्यात आलेले नाही. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी शाळा बांधून द्यावी अशी मागणी करत वसई ग्रामपंचायत येथे दिनांक सोळा ऑगस्ट रोजी आंदोलन करण्यात आले. आमच्या मुलांना शाळा नाही, कोणतेही शैक्षणिक अधिकारी येत नाहीत. आमच्या मुलांच्या भविष्याचे काय? आमची मुले मंदिरात बसून शिकतात, परंतु भक्तगण दर्शनासाठी येत असल्यामुळे अभ्यास होत नाही आणि प्रशासन आमच्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देत नाही, असे दहिसर येथील नागरिकांचे म्हणणे आहे. धन्यवाद. चॅनल को लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करें.
साहेब, आपलं नाव?
प्रकाश जनार्दन किरकिरा.
अच्छा सर, आप जे तुम्ही जे मोर्चा आणला आहे ते कशासाठी आणलं आहे?
आम्ही हा मोर्चा अ, शाळेच्या मुलांसाठी आणला आहे, कारण की आमची शाळा जाऊन आमची तीन चार महिने झाले पाडून अ, एकदम इमारत लेवल केलेली आहे.
तुम्ही कुठून आले ते आपला मोर्चा घेऊन?
आम्ही स- दहिसरवरून, वैतरणा दहिसर.
कुठला दहिसर? वैतरणा दहिसरहून आले आहे का? हां, काय तुमचा मुद्दा होता ते?
आमचा मुद्दा आम्हाला शाळा बांधून देणं हा मुद्दा होता.
तुमची शाळा तिकडे आहेत नाही का?
नाही.
पहिलेपासून नाही का?
नाही नाही, शाळा होती, आता पाळलेली आहे त्यांनी, चार महिने झाले पाडून टाकले.
शाळा होती आमची.
पाडून टाकली.
पांडव
किती पण होती शाळा ते?
अ, एक पहिली ते
एक ते चार,
सातवीपर्यंत.
चौथीपर्यंत.
हां,
नाही, पहिली ते च- चौथीपर्यंत.
पहिला सात पहिला
पहिली
पहिली ते चौथी,
सात पहिला सातवी होती, आता चौथीपर्यंत
ते चौथी पर्यंत शाळा.
एक ते चार आहे.
झाले.
का कमी केली?
आता पहिली
शाळा वाढतात, लोक वाढवतात, अभ्यास वाढते, अभ्यास कमी कसं झालं
आमच्या गरिबांवर यांचं लक्ष नाही ना.
म्हणून क- कमी केलं?
पहिला पहिला पहिली ते सातवी होती, त्या
पहिला पहिली ते सातवी होती, त्याच्यानंतर आता अ, पहिली
हां,
पहिली ते चौथी ती पण तोडली यांनी.
ते चौथी झाली.
मग शिक्षण अधिकारी तिकडे का लक्ष कोणी देत नाही का तिकडे?
कोणच देत नाही.
नाही नाही, कोणी देत नाही. तोडा टायमाला आम्ही तो.
बरं, आता तुमच्या काय आव्हान आहे शिक्ष शिक्षण अधिकारी?
आमचा आता एकच मुद्दा आहे, आम्हाला ती शाळा बांधून द्यावी, त्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
तर शाळा
किती महिने झाले तिकडे जाऊन?
ती इथे
नाही नाही, तिकडे शाळा तोडली ती किती महिने झाले?
चार महिने झाले.
चार.
चार महिने कोण कोणी शिक्षण अधिकारी तिकडून आलत नाही का?
नाही,
कोणच नाही आला.
आलाच नाही.
म्हणजे त्यांचं
मग आता ते मुले, लहान लहान मुले कुठे येऊन शिकतात ते?
हे त्यांना मंदिरात बसतात,
त्यांच्या शिक्षणाकरता तर हा मोर्चा आहे.
आता सध्या मग सध्या मंदिरामध्ये बसतात.
मग मुलांचं भविष्य काय? शिक्षणच नसेल तर काय करणार?
बरोबर.
आता सध्या एक आमच्या गा गावात एक मंदिर आहे,
आता सध्या गावात एक मंदिर आहे, पण
त्या
मग
मंदिर आहे, ते मंदिरामध्ये
मंदिरात चालू आहे.
मकरदत्त मंदिर आहे, त्याच्यामध्ये बसतात शाळा.
किती दिवस बसवणार?
किती मंदिर आहे का तिकडे?
हा एकच मंदिर आहे, मकरदत्त मंदिर आहे.
मंदिरात मंदिरात मुलांना शिकवतात असं.
म मंदिरामध्ये मुलं बसतात.
अरे बाबा.
आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे का मुलांवर कोणीही लक्ष लावायला बघत नाही, कारण आमच्याकडे आदिवासी पट्टा पडतो. आदिवासी पट्ट्यामध्ये कोणी म्हणजे एक कर्मचारी किंवा अधिकारी कोणीही वरून बघत नाही. आणि आज परिस्थिती अशी झाली आहे का मुलांना शिक्षणासाठी बसायलासाठी आमच्या मंदिरामध्ये बसायला लागते. मंदिरामध्ये बसण्यामध्ये कोणीही दर्शनाला येतो किंवा मुलांचं लक्ष नाही त्यांच्यावर, कारण मुलं त्यांच्याकडे बघत राहतात किंवा त्यांना कुठल्याही अर्थ म्हणजे त्यांचं अभ्यासात लक्ष नाही.
बरं,
आणि लक्ष नाही नंतर मुलं पाचवीला गेल्यानंतर मग पुढे गेल्यानंतर त्यांना शिक्षणच येत नाही, मग त्याला अर्थच नाही. कारण गुरुजी शिकवतात, आधी इमारत आहे आमची, आज एवढ्या वर्षी झाले नादुरुस्ती होती. आज नादुरुस्तीमध्ये आम्हाला असं वाटलं का आमची इमारत जर चार वाज चार महिने झाले तोडल्यानंतर, आम्हाला असं वाटलं का पाच महिन्यानंतर करून देतील, बनवून देतील.
तुम्ही किती वेळा कंप्लीट दिले, तक्रार कधी किती वेळ दिले?
आता आमचे पत्रेवर भरपूर झाले त्यांच्याकडे आणि हे लोक आपल्याकडे दुर्लक्ष करतात.
अजून दुर्लक्षित केलं आहे, लक्ष दिलंच नाही.
हां, हे लोक दुर्लक्ष करतात, कारण आम्हाला मंजुरी पण दिलेली होती तोडण्याची, तोडून पण टाकली आम्ही गावकऱ्यांनी नाही दिली.
मंजुरी दिली होती, बनवायची मंजुरी दिलीच नाही का?
आणि ती आम्ही गावकरी समजून आम्हाला वाटलं का आम्हाला उद्या परवा करा, आमच्याकडे काम चांगलं करून देणार.
चांगला करून देणार.
आम्ही नाही सांगितली तरी ती ती इमारत तोडून टाकली. आज पूर्णपूर्ण लेवल केलेली आहे. त्याच्यावर लक्ष लावायला आज त्याच्यासाठी आम्ही आज मोर्चा काढलेला आहे.
मग तुकडच्या चार वर्ष झाले म्हणजे
कोण या भागाला कोणाची व्हॅल्यू नाही आहे.
महान महानगरपालिकेचं काहीही लक्ष नाही गावावर.
आमच्याकडे महानगरपालिका काही उपयोग नाही, कारण झाडू नाही, पाणी नाही, विहीर तुटलेली आहे, कारण आरोग्य दवाखाने नाहीत.
आरोग्य नाही, दवाखाना नाही.
जेव्हा बाई जर गरोदर असली तर तिला न्यायला वाहन नाही, रात्री रात्रीचे कुठे नेणार? ज्या नेता नेता अर्ध्या रस्त्यामध्ये होतात.
मागे
आमच्यासाठी सोयी सोयीत उत्पन्नच नाही आमच्याकडे.
फक्त महानगरपालिका कर वसूल करते, काम कोणतंही करत नाही.
फक्त घरपट्टी वसुली बरोबर करायला येतात ना?
जेव्हा आम्ही बस
आता आमचा मुद्दा असा आहे की मुलांचं भविष्य काय,
तेवढं तेवढंच.
बरोबर
शिक्षण ही कालाची गरज आहे आणि आज त्यांना शिक्षणच मिळत नसेल तर पुढचं त्यांचं भविष्य काय?
बरोबर.
शासनाच्या पाहिजे असे मोठे मोठ्या योजना आहेत, मुलगी शिकली पाहिजे, मुलगा मुलं शिकली पाहिजे,
हे विचार करणार आपलं स आपलं सरकारचं आहे.
हा.
हा त्यांचंच आहे, त्यांचं लक्ष वेधण्यासाठीच बोलतोय ना. आज आम्ही जमलो ते शिक्षणाकरताच जमलोय. म्हणजे आदिवासी गोरगरीब ही गरीबच राहिली पाहिजे का, अडचणीच राहिली पाहिजे का, हा यांचा उद्देश आहे की काय?
बरोबर.
यांचा नक्की उद्देश तरी काय आहे? आज एकही गटविकास अधिकारी बोला, कोणीही शिक्षण तज्ज्ञ ते येऊन पण बघत नाही. आज आज शिक्षणाच्या मानाने मुलं सुद्धा दुसऱ्या ठिकाणी जातात, पण तो खर्च पण आदिवासी मुलांना परवडला पाहिजे.
आता आम्ही सकाळ आता आम्ही सकाळी बारा वाजल्यापासून आलेलो आहोत इथे, अजून एकही अधिकाऱ्याने इथे वळून नाही बघलेला.
एक पण इकडे बोलून बघत नाही.
ठीक आहे,
मग त्यांची इच्छा काय आहे की मुलं अडवणीच राहावी की काय, गावे गावच राहावं काय?
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
या संघटनेने गरिबाला दिला सहारा, असा जिंदाबाद गावोगावी गाजणारा.